शक्तिवर्धक असे आज आपण डिंकाचे लाडू तयार करणार आहे. रोज जर तुम्ही हा लाडू एक खाल ना तर तुमची कंबरदुखी कमी होईल, तुमचे हाडाचे बरेच रोग कमी होतील, तसेच तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी होणार नाही, हिमोग्लोबिनची पण कमी होणार नाही. असा हा गुणकारक लाडू आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना चालणार आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. डिंक लाडू तयार करण्यासाठी आपण इथं खारीक पावडर घेतलेली आहे. आता ही खारीक पावडर आपण घरामध्येच तयार केलेली आहे मिक्सरवरती. मिक्सरवरतीच घरामध्ये कशी तयार करायची आहे हे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्हाला घरामध्येच खारीक पावडर तयार करायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ना खारीक पावडर कशी तयार केलेली आहे हे व्हिडिओ बघू शकता आणि घरामध्येच खारीक पावडर तयार करून घेऊ शकता. इथं आपण अर्धा किलो एवढी खारीक पावडर घेतलेली आहे लाडूसाठी. आणि इथं बघा आपण एक मोठी वाटीना खोबरं घेतलेलं आहे किसून, म्हणजे पाव किलो आपण इथं खोबरं किसून घेतलेलं आहे. गूळ घेतलेला आहे आपण एक वाटी आणि डिंक घेतलेला आहे थोडासा वाटीला कमी. आपल्याला डिंक ना स्वच्छ करून घ्यायचा आहे लाडूसाठी. आपण इथं लाडूसाठी डिंक स्वच्छ करून घेतलेला आहे. आपण इकडं गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आपण खसखस घालून घेतलेली आहे. खसखस भाजताना आपल्याला ना लो फ्लेमवरती भाजायची आहे, तरच आपली जी खसखस आहे ना ती छान भाजल्या जाते. खसखशीमध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे डिंक लाडूमध्ये खसखशीचा समावेश केला जातो. त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे जे आपल्या हृदयाचे रोग आहेत ना ते कमी होतात, त्यामुळे खसखशीचा वापर डिंक लाडूमध्ये केला जातो. त्यामध्ये तांबं, फॉस्फरस, कॉप कॉपर आणि कॅल्शियम असल्यामुळे हाडं मजबूत होण्यास मदत होते. तसंच खसखस ना रोज जर सकाळी तुम्ही दुधामध्ये पेला तर तुमची ताकद वाढत असते आणि तुम्हाला झोपसुद्धा एकदम शांत लागते. त्याच्यामुळे आपण डिंक लाडूमध्ये खसखशीचा समावेश केलेला आहे. आता इथं आपली खसखस पण लो फ्लेमवरती भाजून झालेली आहे. कढईमध्ये आता आपण तीळ भाजून घेणार आहे. एक चमचा इथं आपण तीळ घेतलेला आहे. तीळ भाजताना आपल्याला लो फ्लेमवरती भाजायचा आहे. लाडूमध्ये तिळाचा समावेश यासाठी केला जातो, तीळ खाल्ल्याने काय होतं, डिलेवरी झालेल्या बायकांना ना दूध भरपूर येतं, त्याच्यामुळे डिंक लाडूमध्ये ना तिळाचा समावेश केला जातो. तसेच आपले जे दाताचे हिरडे आहेत ना ते मजबूत होतात, त्यामुळे आपले दातसुद्धा चांगले राहतात. त्यामुळे आपल्याला ना डिंक लाडूमध्ये तिळाचा समावेश करायचा आहे. इथं आपलं तीळसुद्धा बघा लो फ्लेमवरती छान असं भाजून झालेलं आहे.
त्याच कढईमध्ये आता आपण ना खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहे. किस भाजताना आपल्याला ना लो फ्लेमवरती भाजायचा आहे. जर नंतर आपण हाताने जर किस बारीक केला ना तर तो लो फ्लेमवरती भाजल्यामुळे लगेच बारीक होतो. त्यामुळे इथं खोबऱ्याचा जो किस आहे ना तो आपण लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे. डिंक लाडूमध्ये आपण खोबऱ्याचा समावेश यासाठी करतो की आपले जे केस गळती असते ना ती कमी होते आणि त्वचा रोग कमी होऊन सौंदर्य वाढण्यास मदत होते, तसेच हाडे बळकट होतात. त्याच्यामुळे आपण ना खोबऱ्याचा समावेश डिंक लाडूमध्ये केलेला आहे. आता इथं बघा आपण थोडासा खोबऱ्याला पण ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे आपलं खोबरं भाजत आलेलं आहे. लो फ्लेमवरती आपण दोन ते तीन मिनिट एवढं भाजून घेतलेलं आहे. तीन मिनिट भाजलं की नंतर थंड केल्यानंतर हे खोबरं एकदम कुरकुरीत होतं आणि आपल्याला ते हाताने बारीक करता येतं. इथं बघा आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आता आपण ना एक चमचा एवढं तूप घालून घेणार आहे. एक चमचा तुपामध्ये आता आपल्याला डिंक ना तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना आपल्याला डिंक ना लो फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे, तरच तो डिंक ना आतपर्यंत चांगला तळला जाईल आणि आतपर्यंत चांगला तळला गेला तरच तो डिंक खायला छान लागतो. त्याच्यामुळे आपण आता ही डिंक ना लो फ्लेमवरती तळून घेणार आहे. आणि डिंक लाडूमध्ये डिंकाचा समावेश यासाठी केला जातो, डिंक खाल्ल्यामुळे जे पाठीचे आजार असतात ना ते कमी होतात, म्हणजे जे पाठीचे हाडं असतात ना ते मजबूत होण्यास मदत होते. आणि डिंकाचा लाडू डिलेवरी झालेल्या बायकांना दिला की दूध भरपूर येतं, त्याच्यामुळे डिलेवरी झालेल्या बायकांना डिंकाचा लाडू दिला जातो. तसेच सांधेदुखी कमी होते, डिलेवरी झालेल्या बायकांची कंबरदुखी कमी होते, तसेच पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होते. त्यामुळे ना डिंक लाडूमध्ये डिंकाचा समावेश केलेला आहे. आता इथं आपला डिंक पण बघा लो फ्लेमवरती आपण तळून घेतलेला आहे. तीन ते चार मिनिट एवढा आपण इथं हा डिंक तळून घेतलेला आहे. दुसऱ्यांदा पण आपण इथं कढईमध्ये डिंक घालून घेतलेला आहे. लाडूसाठी आता आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इथं कढईमध्ये गूळ घालून घेतला. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी एवढं पाणीही घालून घेतलेलं आहे. गूळ पहिल्यांदा आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. जर आपण एक वाटी गूळ वापरत असेल तर त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हा गूळ ना मेल्ट करून घेणार आहे. गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडं आपण ना जे मगा खोबरं भाजून घेतलं होतं ना ते थंड झालेलं आहे. खोबरं आता थंड झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हातानेच हे खोबरं बारीक करून घेणार आहे. म्हणजे थोडंसं हे खोबरं जाडसर असं बारीक होतं. जर तुम्हाला मिक्सरवरती त्याची बारीक अशी पूड करायची असेल तर तुम्ही करून घेऊ शकता लाडूमध्ये घालण्यासाठी, परंतु मी थोडंसं लाडूमध्ये ना जाडसर असंच खोबरं घालून घेणार आहे, त्यामुळे लाडू खायलाही छान लागतात. आता इथं डिंक पण बघा आपण हातानेच थोडासा बारीक करून घेतोय. जर तुम्हाला त्याची पावडर तयार करायची असेल तर तुम्ही मिक्सरवरती करून घेऊ शकता. आपण थोडासा डिंक ना लाडूमध्ये जाडसर असा बारीक करून घेणार आहे, जो आपण इथं करून घेतला. तोपर्यंत लाडूसाठी जे आपण पाक तयार करायला ठेवला होता ना तो पाकही तयार होत आलेला आहे. पाक तयार करताना पहिल्यांदा आपण गूळ मेल्ट करून घेतलेला आहे. गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे लो फ्लेमवरती. नंतर मग त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर बघा असे बबल येतात पाकावरती, म्हणजे आपला चिकट पाक ना लाडूसाठी जो पाहिजे ना तो पाक तयार झालेला आहे. आता आपण चेक पण करूया इथं हाताने. आता इथं दाखवते असा म्हणजे एक तारी असा आपला पाक तयार झालेला आहे, म्हणजे चिकट पाक झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतात, लाडू मऊसूत असे होतात आणि महिनाभर सहज टिकतात. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला खारीक पावडर घालून घ्यायची आहे आणि जे आपण खोबरं आणि तीळ भाजून घेतलं होतं ना तेही घालून घेतलेलं आहे. जाडसर वाटलेला डिंकही आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने आता हे सर्व मिश्रण ना एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे. मिश्रण आता आपल्याला ना चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाकामध्ये इथं बघा आपण मिश्रण पण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. असं मिक्स करून घ्यायचं पाकामध्ये, म्हणजे आपल्याला नंतर ना लाडू नीट बांधता येतात. त्याच्यामुळे लगेच पाकामध्ये आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जायफळ ना किसून घालायचं आहे. असं जायफळ घातल्यामुळे काय होतं, आपल्याला झोप पण छान लागते. डिलेवरी झालेल्या बायकांना बाळासाठी दूध पण भरपूर येतं, त्याच्यामुळे आपल्याला जायफळ पूड घालून घ्यायची आहे. नंतर मग आपण त्याच्यामध्ये विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर घालून आता आपण ना मिश्रण थोडंसं मिक्स करून घेणार आहे. मिश्रण थोडंसं आपण हाताने मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी खसखस घालायची आहे. बाकीची खसखस मी लाडूला लावण्यासाठी तशीच ठेवलेली आहे. आता खसखस घालून इथं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता आपण काय करूया, थोडे थोडे आता लाडू बांधायला घेऊया. इथं बघा मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मी ना लाडू बांधायला घेतलेले आहेत. लाडू बांधताना जास्तही मोठे नाही बांधायचे, असे थोडेसे लिंबापेक्षा थोडासा मोठा बांधायचा, म्हणजे तो खाल्लेही जातो. लाडू ना वेस्ट जात नाही, त्याच्यामुळे लाडू बांधतानाच आपल्याला लिंबापेक्षा थोडासा मोठा लाडू बांधून घ्यायचा आहे. जर आपण लहान मुलांना जरी खायला दिला ना तर त्याच्याकडून तो पूर्ण खाल्ला गेला पाहिजे. त्याच्यामुळे एवढे लाडू बांधून घेतले की लहान मुले अक्काच्या अक्का लाडू खाऊन घेतात. त्याच्यामुळे लाडू बांधताना डिंकाचे आपल्याला एवढेच बांधून घ्यायचे आहेत. नंतर मग आपण हा लाडू ना खसखशीमध्ये घुळवून घेतलेला आहे. खसखशीमध्ये असा नंतर शेवटला घुळवून घ्यायचा, म्हणजे काय होतं लाडू चवीला खूप छान लागतो खसखशीमुळे. त्याच्यामुळे आपण शेवटला तो लाडू खसखशीमध्ये घुळवून घेतलेला आहे. दुसराही लाडू आपण इथं बघा तयार करून घेतोय, तर तो सहज वळला जातो, कारण आपण जो पाक केलेला आहे ना तो असा फक्त चिकट पाक तयार केलेला आहे एक तारी. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, लाडू सगळे आपले शेवटपर्यंत चांगले बांधूनही होतात आणि महिनाभर लाडू सहज टिकले जातात. नंतर इथं बघा आपण खसखशीमध्ये तो लाडू गुळवून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडूंना तयार करून घेणार आहे. आता आपले तीन लाडू तयार झालेले आहेत. नंतर बघा मी सगळे लाडू इथं तयार करून घेतलेले आहेत. एकदम मस्त लाडू झालेले आहेत. हे लाडू चवीला खूपच छान लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला लाडूची ऑर्डर द्यायची असेल तर मी नंबरची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हे लाडू ऑर्डर देखील करू शकता. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.